Shri Swami Samarth. Swami भक्त हो, आपल्या जीवनात कायम एक गोष्ट नित्य ध्यानात ठेवा. स्वामी हे असं दैवत आहे की जे अशक्यही शक्य करणारं आहे आणि याची प्रचिती जे खरे स्वामी भक्त आहेत त्यांना नक्कीच पदोपदी आली असेल. कारण खूप वेळा असं होतं की आपल्याला एखादी गोष्ट इतकी अशक्य वाटते की हो ही होणे शक्यच नाही, परंतु स्वामींच्या कृपा आशीर्वादामुळे ती गोष्ट कधी साध्य झाली हे आपले आपल्यालाही कळत नाही. जेव्हा स्वामी भक्त मागे वळून पाहतो तेव्हा त्यालाच नवल वाटतं की अरे, ही तर अशक्य गोष्ट होती, ही कशी काय शक्य झाली? आली आहे ना तुम्हाला अशी ही प्रचिती तुमच्या जीवनात? तर याला कारण फक्त आपले स्वामी आणि आपली स्वामीचरणांवर असलेली नितांत श्रद्धा, आपला स्वामींसाठी असलेला अतूट विश्वास. तेव्हा स्वामीचरणाला कधीही अंतर देऊ नका आणि स्वामींना कधीही सोडू नका. स्वामी नाम सदैव हृदयात धारण करा. Shri Swami Samarth. Like, follow and share.